ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari, दिवस 106, अध्याय 6वा, आत्मसंयम योग. श्री गणेशाय नमः. आईके सकळ संमते जगी, अर्जुना गा तोची योगी, जो कर्मे करुनी रागी, नोहेची फळी. जैसी मही हे उद्भिजे, जनी अहंबुद्धी वीण सहजे, आणि तेथीची तिये बीजे अपेक्षिना. तैसा अन्वयाचेनी आधारे, जातीचेनी अनुकारे, जे येणे अवसरे करणे पावे. ते तैसेची उचित करी, परी साटोपु नोहे शरीरी, आणि बुद्धीही करोनी फळवेरी जायेचिना. ऐसा तोची संन्यासी, पार्थागा परियेसी, तोची भरवसे निसी योगीश्वरू. अर्जुना ऐक, जो सकल कर्मे करून त्यांच्या फलाविषयी रागी म्हणजे इच्छासक्त वा आसक्त नसतो, तोच ह्या जगामध्ये सगळ्यांना संमत वा मान्य असलेला योगी होय. ज्याप्रमाणे मही म्हणजे पृथ्वी ही वृक्षादिकांना जगामध्ये अहंबुद्धीविना सहज उद्भिजे म्हणजे उत्पन्न करते आणि त्यांना येणाऱ्या बीजाची म्हणजे फळाची देखील अपेक्षा धरीत नाही, त्याप्रमाणे अन्वयाचेनी म्हणजे कुळधर्माच्या वहिवाटीच्या वा न्यायशास्त्राच्या आधाराने व जातीचेनी म्हणजे वर्णाश्रम धर्माला अनुसरून ज्यावेळी जे कर्म करणे क्रमप्राप्त होईल ते तसेच योग्य प्रकारे करून आपल्या शरीराकडे त्यासंबंधी कर्तृत्व बुद्धी वा अहंकार घेत नाही आणि बुद्धीलाही प्रयत्नपूर्वक त्याच्या फळाच्या इच्छेकडे जाऊ देत नाही, असे ज्याचे वर्तन असते तोच संन्यासी होय. पार्था परियेसी म्हणजे लक्षपूर्वक ऐक, तोच निःसंशय योगीश्वर होय. वाचुनी उचित कर्म प्रासंगिक, तया ते म्हणे हे सांडावे बद्धक, तरी टाको टाकी आणिक मांडीची तो. जैसा क्षाळुनिया लेपू एकू, सवेची लाविजे आणिकू, तैसेनी आग्रहाचा पाईकू विचंबे वाया. गृहस्थाश्रमाचे बोझे कपाळी आधीची आहे सहजे, की तोची संन्यास सवा ठेविजे सरिसे पुढती. म्हणून अग्निसेवा न सांडिता, कर्माची रेखा नोलांडिता, आहे योगसुख स्वभावता आपण पाची.
याशिवाय जो कोणी उचित म्हणजे नित्य नैमित्तिक प्रासंगिक कर्मे ही सर्व बद्धक म्हणजे बंधनकारक आहेत असे मानून त्यांचा त्याग करतो, पण टाकोटाकी म्हणजे लगेचच आणखी कर्मे करण्यास प्रवृत्त होतो, तो ज्याप्रमाणे कोणी एखादा लेप धुवून टाकून दुसरा लेप लावण्याच्या खटपटीत पडतो त्याप्रमाणे कर्मत्याग करण्याच्या आग्रहाचा पायकू म्हणजे दास झाल्याने व्यर्थच कष्ट भोगतो. कपाळी म्हणजे दैववशाने डोक्यावर गृहस्थाश्रमाचे ओझे आधीच स्वभावता आले आहे आणि संन्यास घेण्याकरिता ते यथाविधी आचरण न करताच तो टाकतो आणि सरिसे म्हणजे लगेच संन्यास आश्रमातील कर्मांचे दुसरे ओझे डोक्यावर घेतो. म्हणून अग्निहोत्रादी कर्मरूप अग्नीची सेवा न टाकता व कर्मधर्माची मर्यादा न ओलांडता धर्माचरण केले तर स्वभावताच योगसुख आपले आपण अनुभवण्यासारखे आहे. हे पांडव, यम संन्यासम इति प्राहु तम योग विद्धिम हि असंन्यस्त संकल्पः कश्चन योगी न भवति. हे अर्जुना, श्रुती स्मृतींचे ज्ञान असणारे विद्वान ज्याला खरा संन्यास असे म्हणतात तोच योग आहे असे जाण. कारण ज्याचा कर्मफलाविषयीचा संकल्प सुटला नाही असा कोणीही मनुष्य योगी होत नाही. ऐके संन्यासी तोची योगी, ऐसी एक वाक्यतेची जगी, गुढी उभविली अनेगी शास्त्रांतरी. जेथ संन्यासीला संकल्पू तुटे, तेथची योगाचे सार भेटे, ऐसे हे अनुभवाचे घटे साचे जया. अर्जुना ऐक, जो संन्यासी तोच योगी अशी एक वाक्यतेची गुढी अनेक शास्त्रांनी ह्या जगात उभारली आहे. जेथे संन्यास धर्माचे आचरण करणाऱ्या पुरुषाचा कर्मफलाविषयीचा संकल्प पूर्णतः नष्ट झाला आहे तेथेच त्याला योगाचे सार असलेले ब्रह्मज्ञान प्राप्त होते. हे ज्याच्या अनुभवाने सिद्ध होते तोच संन्यासी व तोच योगी होय. योगम आरुरुक्षोः मुनेः कर्म कारणम उच्यते, तस्य एव योगारूढस्य शमः कारणम उच्यते. योग मार्गावर आरूढ होण्याची इच्छा असणाऱ्या मुमुक्षु गृहस्थाला वा मुनीला फलनिरपेक्ष कर्मानुष्ठान हे साधन सांगितले जाते. पण तोच कर्माभ्यासाने योगारूढ झाला असता त्याला शम म्हणजे सर्व कर्मांपासून विचलित न होता स्थिरचित्त व शांत राहण्याचे साधन सांगितले जाते.
आता योगाचळाचा निमथा जरी ठाकावा आणि आथी पार्था, तरी सोपाना या कर्मपथा चुका जणी. येणे यमनियमांचेनी तळवटे, रिगे आसनाची ये पाऊल वाटे, येई प्राणायामाचेनी आडकंठे वरवतागा. मग प्रत्याहाराचा आधाडा जो बुद्धीचिया ही पाया निसरडा, जेथ हटिये सांडिती होडा कडे लग. तरी अभ्यासाचे नि बळे प्रत्याहारी निराळे, नखी लागेल ढाळे ढाळे वैराग्याची. पार्था, आता योगाचळाचा निमथा म्हणजे योगरूप पर्वताच्या माथ्यावर जाण्याची ज्याला इच्छा असेल त्याने कर्मपथाचा सोपान म्हणजे जिना कधीही चुकवू नये. या कर्ममार्गावर चालताना प्रथम यमनियमरूपी तळवट वा पायथा लागतो आणि नंतर आसनांच्या पाऊल वाटेने जाता जाता प्राणायामरूपी आडवाटेने साधक डोंगराच्या मध्यभागी पोहोचतो. मग आधाडा म्हणजे तुटलेल्या कड्यासारखा असलेला प्रत्याहार साधावा लागतो, ज्याच्यावरून बुद्धीचेही पाय निसटतात. हा तुटलेला कडा ओलांडताना कडेलोट होईल ह्या भीतीने हटयोग्यांच्या देखील प्रतिज्ञा पूर्णत्वास जात नाहीत. तरीही अभ्यासाच्या बळाने शून्यासारख्या असलेल्या प्रत्याहाराच्या कठीण साधनेत वैराग्यरूपी नखी वा घोरपड हळूहळू वर चढते. ऐसा पवनाचेनी पाठारे, येता धारणेचेनी पैसारे, क्रमी ध्यानाचे चवरे सापडे तव. मग तया मार्गाची धाव पुरेल प्रवृत्तीची हाव, जेथ साध्य साधना खेव समरसे होय. जेथ पुढील पैसू पारुखे, मागील स्मरावे ते ठाके, ऐसिये सरिसिये भूमिके समाधी राहे. येणे उपाये योगारूढू, जो निरवधी जाहला प्रौढू, तयाची या चिन्हांचा निवाडू सांगैन ऐके. अशा रीतीने प्राणापानांच्या पवनरूप घोड्याच्या पाठीवर बसून धारणेच्या म्हणजे चित्त स्थिर करण्याच्या पैसारे म्हणजे विस्तृत पठारावर आल्यानंतर साधक ध्यानाचे शिखर सापडेपर्यंत मार्गक्रमण करतो. मग जेथे साध्य व साधन यांच्यातील खेव म्हणजे दरी वा दुरी नष्ट होऊन ब्रह्मैक्य झाल्यामुळे ते समरस होतात, तेथे प्रवृत्तीची म्हणजे काहीतरी साध्य करण्याची हाव आणि धारणा मार्गाची धाव पूर्ण होते वा संपते.
जेथे भविष्याची चिंता वा पुढील मार्गक्रमण संपते आणि मागचे स्मरण देखील थांबते, अशी सर्वोत्कृष्ट समान भूमिका असलेल्या समाधी अवस्थेत साधक पोहोचतो. या उपायाने जो साधक योग मार्गाचे आचरण करतो, योग निष्णात होतो आणि जो परिपूर्ण व अमर्याद ब्रह्माला प्राप्त होतो, त्याच्या चिन्हांचा वा लक्षणांचा निर्णय करून तुला सांगतो, तो लक्ष देऊन ऐक. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.